स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रखडलेल्या निवडणुका तात्काळ घेण्याची मागणी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असोसिएशन महाराष्ट्रातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन, लवकरच आझाद मैदानावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेली चार वर्ष रखडलेल्या आहेत. या निवडणुका राज्य सरकारने तात्काळ घ्याव्यात आणि या मागणीसाठी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असोसिएशन महाराष्ट्राने राज्यभर आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आज संपूर्ण राज्यातील जिल्हा अधिकाऱ्यांना या मागणीचं निवेदन देण्यात आलं आणि याचाच एक भाग म्हणून असोसिएशनच्या SANGLI जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी जिल्हा अधिकारी अशोक काकडे यांची भेट घेऊन निवेदन दिले. सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीच्या संबंधाने काही याचिका दाखल झाल्याने या निवडणुका होऊ शकल्या नाहीत असे कारण दिले आहे. वास्तविक पाहता त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाल्यानंतर या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा मिळालेला असून पाच वर्षांनी निवडणुका घेणे या घटना दुरुस्तीने बंधनकारक केले आहे. याशिवाय या कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेवर महिन्यापेक्षा जास्त काळ प्रशासन नेमता येत नाही, तरीही चार वर्ष झालं प्रशासक स्थानिक स्वराज्य संस्थांवर ठाम मांडून आहेत. निवडणुका न झाल्याने जनता आणि सरकार यामध्ये दुवा काम करणारे या संस्थांचे लोकप्रतिनिधी कार्यरत नसल्याने ग्रामीण विकासाचे काम पूर्णपणे थांबवलेलं असून लोककल्याणकारी योजना बंद पडल्या आहेत. जलजीवन मिशनसारखी पिण्याचं पाणी उपलब्ध करून देणारी केंद्र सरकारची अतिशय मोठी महत्त्वाकांक्षी योजना आता विस्कळीत झाली असून योजनेचा उद्देश सफल होताना दिसत नाही. लोकहिताचे निर्णय घेताना धोरणात्मक निर्णय घेणे अपेक्षित असते. प्रशासनाकडून असे निर्णय होत नाहीत, त्यामुळे सामान्य माणसाचे मोठे नुकसान झाले आहे. तरी तातडीने या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात, अन्यथा पुढील काळात या संस्थांच्या हितासाठी सर्व माजी लोकप्रतिनिधी आणि नागरिक एकत्र येऊन आझाद मैदानावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी जितेंद्र पाटील यांनी दिला आहे. जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ बालटे, जितेंद्रभाऊ पाटील, विशाल चौगुले, संजयदादा पाटील, महादेव पाटील, अरुण राजमाने, उमेशभाऊ पाटील, तानाजी अप्पा पाटील, निजामुद्दीन मुलानी, डॉक्टर अनिल कोरबू, मनोज मुंडगनूर हे उपस्थित होते.
संजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य, तासगाव तुरची. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती असोसिएशनच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवडणुका घेण्यासंदर्भात निवेदन दिलेलं आहे. ते निवेदनची दखल घेऊन शासनानं या निवडणुका ताबडतोब घ्याव्यात आणि या निवडणुका जर नाही घेतल्या तर या आता जसं जितेंद्र भाऊंनी सांगितलं तसं आझाद मैदानावरती महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांच्या वतीनं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण असेल, त्यानंतरही दखल नाही घेतली तर मोर्चा, रस्ता रोको आदी पदाधिकाऱ्यांना जे आमदार खासदार असतील त्या ही व्यवस्था चालवणारे त्या सगळ्यांना या ठिकाणी अडचणीत आणू आणि या निवडणुका घेण्यास सरकारला भाग पाडू. हे सर्व पक्षीय सदस्य आहेत, इथं पक्षाचा संबंध नाही आहे. फक्त निवडणुका झाल्या पाहिजेत, ग्रामीण भागाचा विकास झाला पाहिजे. तो विकास निवडणुका न झाल्यामुळे थांबलेला आहे. अगदी गावापासून ते पूर्णपणे शहरापर्यंत पूर्णपणे हा विकास ठप्प झालेला आहे. अधिकाऱ्यांच्या मनमानी चालू आहे, अधिकाऱ्याच्या मनमानीवर अधिकाऱ्याचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. त्यामुळे ह्या निवडणुका घेणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.
जितेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य, बोरगाव. महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती असोसिएशनच्या वतीनं जिल्हा परिषदेचे जिल्ह्याचे अध्यक्ष, तालुक्याचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जिल्हा परिषदच्या निवडणूक लांबलेल्या निवडणुका, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका, नगरपालिका, सगळ्याच्या निवडणुका लांबलेल्या आहेत. पंचायत राज्य व्यवस्थेमध्ये की सहा महिन्यात जास्तीत जास्त सहा महिने प्रशासक नेमता येईल अशी तरतूद आहे आणि पाच वर्षाच्या कालखंडात निवडणुका झाल्या पाहिजे. त्या त्या पंचायत त्र्याहत्तराव्या घटनेनुसार की ती तरतूद झाल्या आणि घटनेमध्ये बदल झाला आणि त्यानंतरच्या काळामध्ये आज कुठेही त्या निवडणुकीला स्टे नसताना सुद्धा या सरकारने ह्या निवडणुका लांबवल्या. खरं तर तिची गरज नाही, कारण त्या हायकोर्टमध्ये असेल, सुप्रीम कोर्टमध्ये असेल, तेहतीस याचिका सुप्रीम कोर्टमध्ये पेंडिंग आहेत. त्या याचिकेमध्ये कुठं गव्हर्नमेंटच्या बाजूने असेल किंवा याचिकर्त्याच्या बाजूने असेल की कोणत्याही कारणासाठी स्टे घ्यावा अशी तरतूद त्याच्यामध्ये झालेली नाही. स्टे नसताना निवडणुका लांबवल्या का? सरकारला काय अडचण आहे का? त्या निवडणुकीमध्ये जनता त्यांच्याबरोबर नाही म्हणून निवडणुका लांबवल्या का? त्यांना ह्या निवडणुका घ्यायच्या नाहीत, त्यांना प्रशासकांच्या बरोबरच काम करायचं आहे आणि ह्या राज ह्या देशातली पंचायत राज्यव्यवस्था संपवायची आहे का? म्हणून आज आम्ही सर्व जिल्ह्यातले जिल्हा परिषद सदस्य राज्यभर ही संघटना आज सगळ्या कलेक्टरना निवेदन देते की ह्या निवडणुका वेळेत झाल्या पाहिजेत. का झाल्या पाहिजेत वेळेत? तर ग्रामीण भागातल्या कुठलंही काम असेल तर आज पंचायत समिती लेवलला, जिल्हा परिषद लेवलला होत नाही, कारण तिथलं प्रशासक कसली मदत त्या सरपंच असतील, तिथले ग्रामसेवक असतील, अन्य कामं जी आमची आहेत तिथं ती आज आमची कामं होत नाहीत. त्याचबरोबर नगरपालिका असतील, महानगरपालिकेमध्ये तीच दैन्य अवस्था आहे की पाच वर्षे झालं आज निवडणुका नाही, जिल्हा परिषद तीन वर्ष झाली, अजूनही सरकारचं तार तारखा तारखा घेत चाललेत. पण जर स्टे नसेल तर कुठल्या आधारावर निवडणुका लांबवल्या की सरकारनं जाहीर करावं. कोर्टही त्याच्यामध्ये कुठला भाग घेत नाही, सरकारच्या बाजूनं याचिकर्त्यांना तारखा लांबवून दिल्या जात आहेत. मग ही जर अशी व्यवस्था राहिली असेल तर ह्या देशामधली लोकशाही संपुष्टात आणायचं काम ही सरकार करत आहे आणि सरकारच्या मनमानीमुळं आम्हाला अशी शंका आहे की ते असणारे सुप्रीम कोर्टचे जज जे असतील त्यांना सुद्धा ह्या देशातली लोकशाही नको आहे का? का त्यांना सरकारच्या जीवावर ही लोकशाही पुढे रेटायची आहे का लोकशाही ठेवायची नाही? आज आपला देश खंडप्राय देश असणाऱ्या देशामध्ये ही पंचायत राज्य व्यवस्था ज्यावेळी निर्माण झाली त्यावेळी ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळत गेला. त्या कार्यकर्ते ग्रामीण भागातून, शहरा भागातून ग्रामीण भागाची नाळ असेल त्यांना राज्याच्या राजकारणामध्ये प्रवेश करायची संधी मिळाली. आज जर तुम्ही ही व्यवस्थाच मोडली तर भविष्यामध्ये कार्यकर्ताच तयार होणार नाही आणि ही एक व्यवस्था काही अधिकाऱ्यांच्या हातामध्ये, प्रशासकाच्या हातामध्ये जाईल आणि जनतेच्या पैशाची लूट झाल्याशिवाय राहणार नाही, असं आमचं प्रामाणिक मत आहे. सरकारला एक विनंती आहे आपल्या माध्यमातून की निवडणुका वेळेत झाल्या नाहीत तर अराजकता माजेल, सरकारनं लवकरच निवडणुका घ्याव्यात. या मागणीसाठी आमची पहिली स्टेप आहे की आज आम्ही कलेक्टर निवेदन दिले. उद्या भविष्यामध्ये आम्ही राज्यभर राज्यभर आम्ही निवेदन दिलेत, पण यातलं जर नाही झालं तर आम्ही आझाद मैदानावर सर्व राज्यातले जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत सदस्य असतील, नगरपालिका महानगरपालिकेचे माजी आजी नगरसेवक असतील, सगळी आम्ही लढा उभा करणार आहे आणि ह्या निवडणुका घेण्यास त्यासनी भाग पाडणार आहे. आजचं आमचं आंदोलन ही एकी दाखवणारं आंदोलन होतं. आम्ही आज निवेदन दिलं. आमचा हे निवेदन देण्यामागचा उद्देश होता की वेळेत निवडणुका झाल्या पाहिजे. सरकारने ह्याच्यामध्ये भूमिका आपली स्पष्ट नाही केली तर भविष्यामध्ये आम्ही ताकदीनं आंदोलन उभा करू आणि सरकारनं निवडणुका घ्यायला भाग पाडू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.